तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
संग्राम भवन येथील चौकात जीवघेणे खड्डे, पण हाकेच्या अंतरावरील सार्वजनिक बांधकाम विभागाला दिसेनात. पलूस येथे विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर संग्राम भवन येथील चौकात जीवघेणे खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहनधारकांना तारेवरची कसरत करतच वाहन चालवावे लागते. या मार्गावरील खड्डे त्वरित मुजवावेत अशी मागणी वाहनधारकातून होत आहे. पलूस शहरातून जात असलेल्या विजापूर गुहागर महामार्गाच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या महामार्गावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे अनेकदा या खड्ड्यात वाहने जाऊन अपघात झाले आहेत, तर वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परंतु याकडे संबंधित विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. तसेच शहरातील संग्राम भवन येथे या मार्गावरील एका बाजूचा भाग पूर्णपणे खड्ड्याने व्यापला आहे. या ठिकाणापासून 100 मीटर अंतरावर सार्वजनिक बांधकाम विभागाचं कार्यालय आहे. परंतु विभागाला या संदर्भात अधिकाऱ्यांना मागमूस सुद्धा नाही, याचे आश्चर्य नागरिकातून व्यक्त होत आहे. रात्रीच्या वेळी अंधारात हे खड्डे दिसत सुद्धा नाहीत. अनेक वाहने या खड्ड्यात आदळून वाहनधारक जायबंदी झाले आहेत. या मार्गावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये एखादे वाहन आदळून मोठी दुर्घटना घडल्यानंतर संबंधित विभागात जाग येणार आहे का, असा प्रश्न विचारला जात आहे. या भागातील मार्गावर वर्षानुवर्ष खड्डे असतात. हा भाग खड्ड्यांसाठी प्रशासनाने आरक्षित ठेवला आहे का, अशी अवस्था येथे पाहायला मिळत आहे. पलूस येथे विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांची दुरुस्ती व्हावी व हे खड्डे भरून घेण्यात यावेत अशी मागणी होत आहे.